मार खाल्ला तरी पप्पासनी उलट बोलायला नव्हतं पाहिजे तू मध्या.
बघितलंस ना कसं बोलत होतं आणि गुरागत मारत होतं. म्हणून म्हणलं मारायचं होतं तर जन्माला कशाला घालायचं, तवाच टाकायचं नाही मारून.
आपण चुकतो म्हणून आपल्याला घरातली मारतात, म्हणून त्यासनी असलं बोलायचं वय. अरे कुठलाच आई बापाला आपल्या पोरसने मारायला बरं नसते वाटत.
रागाच्या भरात बोललो रेश्मा, फक्त मडकच फुटलं होतं, त्यात काय झालं, घ्यायला येईल की दुसरं, त्यासाठी एवढं मारायचं होतं.
फक्त मडक्याचा प्रश्न नव्हता मध्या, तुझ्या बापान ती कष्टानं आणलं आणि तू ती रागाच्या भरात फोडलंस तेव्हा तुझ्या बापाच्या कष्टाचा विचार नाही केलास, म्हणूनच मारला असेल.
लका ब्या, मी करत नाही बरं कष्टाचा विचार. अरे रोज घरी आला की हातपाय दाबून देतो. सुट्टी दिवशी तुम्ही पवायला जाता तेव्हा मी आडावरनं पाणी भरत असतो. लका बाजारातनं चार मजी आणलं तर मी एकच घेतो आणि बापाच्या ताटात दोन ठेवतो. एकच पेन घेतलाय, वर्षातनं चारदा कांड्या बदलल्या, पण नवा घेत नाही, कारण त्यासाठी बापाकडे रुपये मागायला लागेल म्हणून. आणि फक्त मडकच फुटलं होतं र, त्यासाठी एवढं मारायचं होय. म्हणून मला आला राग.
अरे माझा बाप बी आणतो की मला आगाऊपणा केला की एका फटक्यात चड्डीत मुततो, पण कधी उलट बोलत नाही.
मी तर माझ्या पप्पासनी बघितलं तरी लांब जाऊन बसतो.
मला तर उठता बसता हानत्यात आबा, पण कवाच एक शब्द बोलले नाही. दारू पिला घाण शिवाय देते. आईला मारताना मी मध्ये पडले तर मला बी हानते ती. पण आई म्हणती कसा कसा तरी बाप जिवंत पाहिजे, तो नसला तर ह्याच्यापेक्षा जास्त ताप होणार. पण मला आजपर्यंत कळलं नाही ग रेश्मा, ह्याच्यापेक्षा बी जास्त ताप असतोय. आणि नेमक्या कुठल्या तापाला भीती आहे? आणि ह्याच्यातच एखादी दिवशी मिली तर समजा तसंच राहील. बाप रोज दारू पिऊन पडल, पण मी कुठे जाईन? हा, मी कुठे जाईन? मला किस्ता ताप होईल.
हे समज खरंय, पण त्यांनी जन्म दिलाय म्हणून आपण आहे ना. आज कुठल्याच गोष्टीसाठी कुणासमोर आपल्याला हात पसरा नाही लागत. अरे त्यांना सगळ्यात जास्त आपल्याच तर भविष्याची काळजी असती.
तुझं सगळं खरं आहे रेशमा, पण ते आपल्या भविष्याची काळजी करण्याऐवजी आपली का काळजी घेत नाही? का त्या पल्लीचा बाप तिला जवळ घेऊन विचारत नाही तुला काय कमी पडतंय? अगं ते जाऊ दे, कशी आहेस बाया? तुझं काय दुखत खुपत तर नाही ना? कामाला जमत असशील ना?
वया बे, माझा बाप का म्हणत नाही रे की कुठनं भरतो शाळेची फी आणि डबा नसलास तर काय खातोस? फाटलेल्या कपड्यातनी टिगळं लावून कुठवर शिकणार आहेस बाबा? गावात कसं काय मागत नाही रे? असं काय विचारत नाही रे.
मला तर आठवत बी नाही. मारायला सोडून मला का हात लावलाय? कमाईने कधी जवळ घेतलंय? फेकटात लात घालताना ते म्हणलंय कधी का हे का आठवत नसल?
हे समजा ऐकून मला बी असंच वाटतंय की आपण आपल्या घरातल्यासनी का घाबरत असू, याचा विचार त्यांनी एकदा केला पाहिजे. आपल्या पोरांनी आपल्याला घाबरण्यापेक्षा आपल्याला सगळं सांगावं, हसत खेळत आयुष्य जगावं, आपल्या अंगा खांद्यावर खेळावं, असं का वाटत नसेल त्यासनी? आपण त्यांचा आदर केला पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, मोठं केलंय. मग आपण बी त्यांना जन्म दिलाय की आई बाप म्हणून. आपण जसं शिकू तसंच वागू. मग हे समजा बदलणार कधी? आपण चुकल्यावर आपल्याला मारण्यापेक्षा काय चूक काय बरोबर हे विचारांची संधी द्या की म्हणावं आम्हाला. मग आम्ही का चुका करू ना? आपण त्यासनी घाबरतो याचा अभिमान असण्यापेक्षा आपण त्यासनी घाबरत नाही त्याचं कौतुक का असू नये?
होय अभ्या, खरंच माझं चुकलं. आता जातो बापाचे माफी मागतो. रागाच्या भरात लय काय काय बोललो लाग.
आपण सगळीच जाऊ.
कशाला? तुम्हाला बघून लई चव चढेल त्याला. त्यासनी.
तू का नाही कधीच सुधारणार नाहीस.
नाहीतर काय. चला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.